महाराष्ट्रातील सर्व होमिओपॅथी डॉक्टरांना एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. गेल्या 5-6 दिवसापासून सरकारने काही केलं का या संदर्भात सगळीकडे विचारणा होत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्या 4 मीटिंग राज्य सरकारच्या संबंधित विभागाशी झालेल्या आहेत. कोणतीही मीटिंग आपल्या विरोधात गेलेली नाही, परंतु रिझल्ट हवा आहे का प्रत्येक मीटिंगचं अपडेट हवं आहे हे प्रत्येक डॉक्टरने ठरवून घ्या. आणि दररोज जर आपण अपडेटसाठी फोन करायला लागले तर आपल्याला प्रशासकीय कामं, सरकारसोबतची चर्चा, आपल्या पेपर्स सबमिट करणं ह्याच्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. आजचीच गोष्ट, डॉक्टर बाहुबली शहा सरांची तब्येत अचानक बिघडली, 102 टेम्परेचर होतं, त्यांना हॉस्पिटलची सुद्धा गरज पडणार होती, परंतु ते आपल्यासाठी झगडत आहे. प्रत्येक संघटनेचा कार्यकर्ता हा त्यांच्यासोबत आहे. राज्यात अभिनव अशी सगळे होमिओपॅथी डॉक्टर, सगळ्या संघटना एकत्र येऊन हे काम करत आहेत. त्याच्यामुळे कृपया कुणीही बाहुबली शहा सरांना पर्सनली फोन करू नका, डिस्टर्ब करू नका. आपलं अंतिम ध्येय रिझल्ट आपल्या बाजूने येणं हे आहे. आपलं अंतिम ध्येय हे नाही की इतके दिवस झाले अपडेट का नाही, आज काय घडलं, उद्या काय घडलं, मला कळवा, आम्हाला सांगा. तुम्हाला कळवणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला सांगणं महत्त्वाचं आहे का सर्व निर्णय आपल्या बाजूने करून घेणं महत्त्वाचं आहे हे एकदा ठरवा आणि सर्वांनी सहकार्य करा. ही गोष्ट एका दिवसात घडणार नाही. आपल्या समोरचा शत्रू बलाढ्य आहे, आपल्या समोरच्या अडचणी मोठ्या आहेत. रोज आपल्याला त्या पार करत शेवटी आपल्याला ते शिखर गाठायचं आहे आणि आपल्या विजयाची पताका लहरायची आहे. मित्रांनो, प्राथमिक माहिती अशी आहे, कोर्ट केस 4 ऑगस्टला आहे. शासन आपल्यासोबत आहे, परंतु काही टेक्निकल अडचणीमुळे कोर्ट केसपर्यंत प्राथमिक माहितीनुसार सरकार थांबत आहे असं निदर्शनास येत आहे. थांबलं याचा अर्थ असं नाही की आपल्या विरोधात काही जाणार आहे, परंतु आपण संयम, धैर्य आणि चिकाटी ही दाखवणे गरजेची आहे आणि एकमुखाने एक आवाजाने सर्व होमिओपॅथी डॉक्टरांनी एक राहणं गरजेचं आहे. लवकरच आपल्याला अंतिम निर्णय आपल्या बाजूने आलेला दिसणार आहे. फक्त काळ किती लागेल, तारीख कोणती असेल हे लवकर लक्षात येत नाहीये, कारण मध्ये अडथळा कोर्ट केसचा आहे. त्यामुळे सर्वांनी संयम राखावा ही विनंती आणि सर्वांनी जसं धैर्य ठेवलं तेच पद्धतीचं धैर्य ठेवावं. जास्त विचारणा करू नये, याने अडथळा निर्माण होत आहे आणि सरांच्या कामामध्ये डिस्टर्ब होईल, प्रशासकीय कामात दिरंगाई होऊ शकते, अडथळा निर्माण होऊ शकतो, हे प्रत्येकाने ध्यानी धरावं. धन्यवाद.